नमस्कार. आता या ठिकाणी अ, देवराम लांडे यांना आता येरवड्याला नेणार आहेत. काही महिला देखील या ठिकाणी आलेल्या आहेत, त्यांना भेटूया. नमस्कार, तुम्ही कुठून आलात?
आंबोलीवरून.
हा?
आंबोलीवरून.
कशाला आलात इथं?
देवराम लांडे साहेबांना भेटायला.
तुम्हाला कधी कळला?
आम्हाला त्याच दिवसाला चार वाजता कळालं.
हा.
आम्ही कामाला गेलो होतो, पण आम्हाला चार वाजता आम्ही म्हणजे निघालो होतो इकडं, तर सांगितलं अशी घटना झाली, मग आम्ही थांबलो त्या दिवसाला, आलो नाही इकडं.
हा. मग आता काय सांगाल, भेटले का तुम्ही लांडेंना?
हा, भेटले.
काय म्हणतात ते?
ते काय नाही, पण आमचं असं म्हणणं आहे का त्यांची काही चूक नाही ना. कार्यक्रम तर कोणी पण ठेवू शकतो का नाही? ते कार्यक्रमात झालेली घटना आहे. आणि समजा जे मेलेला माणूस आहे नाही का, तो सुद्धा आता समजा आपलाच आहे, आदिवासी का होईना, आणि आपलाच म्हणजे सगळं काही का होईना, आम्ही आदिवासी आहेत, ते पण आदिवासी आहेत. आणि घटना ही कधी होऊ शकते बुवा, समजा चुकून झालेली घटना आहे ही, का त्यांनी केली अशी नाही आहे. आणि आम्हाला त्यांची सुद्धा लई कळकळ आहे. आम्ही त्या दिवसाला आलो पण नव्हतो, काही नव्हतो, पण म्हणला आम्हाला हे पण साथ देतात, आम्हाला येणं येणं गरजेचं आहे त्यांच्या मागे. त्यांनी आम्हाला याच्या मागे साथ दिली, अजून पुढे देऊ शकतात, त्याच्यामुळे आम्ही भेटायला आलो, भेट घेतली, आता आम्ही चाललो घरी.
घरी चाललात?
हा.
काय काय रडत होते का ते तुमच्याशी बोलताना?
हा, रडत होते.
काय म्हणले?
त्याचे ते म्हणले आपल्या ग- सांगा आता कोणीतरी ह्या केलंय, घाबरू नका, आपण येऊ बाहेर, मग करू सगळं काय करायचं ते, असं त्यांनी सांगितलं आणि ते गेले लगेच. ते भेटून पण देते नाही एवढं अं, याच्या. आम्ही बऱ्याच महिला आंबोलीच्या आल्या आता, त्या इकडे सर्व महिला उभ्या आता इथं बऱ्याच जणी आलेल्या आहे आता. पण अं, ते म्हणले का जेव्हा रोज कामाला जातो.
तुम्ही रोज कामाला जाता ना? मग आज काय सुट्टी काढली काय?
आज सुट्टी काढली त्यांच्यासाठी. पाऊस आहे, गाडी नाही आली, त्यांच्यासाठी खास सुट्टी काढली त्यांनी. आम्हाला लेझिम पथक असं काय दिलंय, आम्ही म्हणलं जाऊ सहकार्य करता आम्हाला.
हम्म.
आम्हासाठी लई सहकार्य केलंय त्यांनी.
बर, काय सहकार्य केलं तुम्हाला?
प्रत्येक वेळेस संकटाला धावून येतात.
पण आता ते एक मुलगा पण वारलाय ना बिचारा.
मुलगा वारला तर त्याला काय द्यायचं ते देतील ना, त्यांनी सहकार्य करू शकतो आम्ही त्याला, त्यांना आम्ही मदत करू शकतो सगळी, ते पण करतील, आम्ही पण अं, मदत करू शकतो ना त्यांना.
अशी घटना होऊ नये कुठं, गहू घडू नये, पण त्यांनी क- चुकून केली नाही.
अशी न
आता समजा तशी ते ह्या वर्षीच करतात असं नाही, ते आज क- किती वर्ष झालं सगळ्यांना माहिती आहे, दरवर्षीच करतात ते. आणि हे स्वतः लेझिम पथक दरवर्षी असतात, ते डान्स पथक दरवर्षी का नाही झालं हे अशी घटना? ह्या वर्षीच का झाली घटना?
या वर्षीच का झाली?
त्यांनी का चुकून केली का, का अशी अचानक झाले का? अचानक झाले ना, मग त्यांनी त्यांच्यात काय दोष आहे असं आम्हाला म्हणायचंय ना. आणि या मुलाचा पण काही दोष नाही, हे कसं एक हेच झालं नाही का, म्हणजे अशी होऊ नये घटना, पण ती चुकून झाली नाही, त्यांनी काय केली नाही आणि यांनी काय हे केलं नाही, मरणच तिथं काय करणार आहे समजा नशिबात.
त्याचा मरणच तिथं असल तर त्याची म्हणच आहे ना, मरण असला ठाय तर चालून जाताय पायी. त्याचा बिचाऱ्याचा नशीबच जर तिथं असल त्याला त्याचा आपणही काय करणार आहे आता?
पण लांडे पळून गेले ना त्यांना.
कसं पळून जातील ते? काय दुसऱ्या वाटेना गेलो होतं का पळून? असतीलच ना कुठं तरी, ते कायला पळून जातील? त्याला पळून जायचं असतं तर हजर झालं नसतं ना मग.
ते कसं काय पळून जातील? त्यांनी गुन्हा केलाय का? त्यांचा काहीच गुन्हा नाही. त्यांचे
लांडे लांडेंनी मदत केली पाहिजे.
पाहिजे ना, मदत करतील ना.
करणार ना मदत ते, मदत
आम्ही पण महिला करणार आहे
म्हणतो आम्ही तर म्हणतो त्याचे आई बाप आहेत ना, शेवट पार हात पाय त्यांचे थकले तोपर्यंत लांडे साहेबांनी मदत करावा त्यांनी.
आम्ही महिला
ही आमची त्यांची आमची म्हणजे सगळ्यांचीच अपेक्षा आहे.
सगळ्यांचीच इच्छा आहे.
त्यांची मुलगी एक आहे, त्यांनी पण मरे तोपर्यंत त्याने आई बाप असं किंवा लांडे साहेबांनी त्यांच्या मुलीला भाऊ म्हणून बहीण म्हणून मानावा आणि शेवटपर्यंत त्यांचं वाटलंच तर त्यांचं त्याने ह्या करावा, अशी संरक्षण करावा, असं आम्हाला अशी माझी इच्छा.
तो बिचारा त्यांचा तो गेला, त्यांचा गेला काय ना आपला गेला, त्यांचा गेला तरी आपला गेला.
आमच्या सगळ्या महिला आल्यात तेवढ्यांची ही इच्छा आहे का शेवटपर्यंत लांडे साहेबांनी त्या परिवाराला साथ द्यावी.
देतील का सात लांडे?
देणार ना
देणार ना, आम्हाला देतात म्हणजे त्यांनी का नाही देणार साथ? अहो आम्ही आज एकच महिला नाही, मीच नाहीये, मग मी मला साथ दिली म्हणून मी आले. आज आम्ही लेझीम महिना तीस महिला आता आमच्या गावातल्या
लाखो आहेत महिला.
त्या गावच्या.
वेगवेगळ्या वाडीतल्या आहे, आता प्रत्येक वाडीच्या देव भेट देऊन गेल्यात.
पण काही विरोधक म्हणतात पैसे देऊन या महिला बोलवलं जातं का अशा कार्यक्रम?
नाही
नाही नाही नाही, ही चुकीचं काम आहे.
हा पैसे देऊन कोण म्हणताय पैसे देऊन?
कोण म्हणताय त्याला असं घेऊन या मैदानात,
समोर आणा त्याली,
कोण म्हणताय आमच्या जवळ आणा, कोण म्हणताय का पैसे देऊन
त्याला घेऊन या मैदानामध्ये.
पैसे देऊन आले.
पदरने आले तर आम्ही स्वतः आता आहे का आम्ही स्वतःच्या पद्धतीने आलेलो आहे, तर कोणी रुपया दिला नाही आणि आम्हाला रुपया.
नाही, जे म्हणतो ना महिलाला पैसे दिले तर त्याला समोर उभा करा त्याला.
आमच्यापाशी आणा. कोण म्हणते ना का प- प- पैसे देऊन महिला येतात त्याला आमच्यापाशी आणा.
आम्ही त्याला काय करतो ते बघतो महिलांनी. त्यांनी काड्या इकू तिकू करण्यापेक्षा समोर या ना त्याला म्हणा.
आम्ही स्वतःच्या खर्चाने येतो.
पेटावणारा लय असत्या, ती जावणारा
हा,
थोडी असते
थोडी असते. आता असा इंगळ त्याला वतून द्यायचा आणि बाजूला व्हायचा, अशी लय असते आता करणारा.
बाजूला व्हायचं,
आणि
उलटा राजकारण हे करण्यापेक्षा ना पेटवण्यापेक्षा कमी करा ना, समोर यायचा
समोर यायचा असा समोर,
समोर यायचा.
बोलायचा. काड्या काही कुतुकू करतात का बाजूला लपत, समोर येऊन बोला ना, हिंमत आहे तर.
पण पेटवणारांचा कोण ऐकू नो.
हा,
थोडा माघार घ्यावा, आता कुठं तरी थांबता घ्या आणि सरळ मार्गाना चला.
वेळाला वेळालाच का बरं ते येतात धावून? आता हे काड्या करणारा काय येते ना गरिबांच्या मागे धावून? तवा
पण हे सगळे आले होते ना इथं ते.
अवा कुठं अवा कुठं हे साहेब असं आहेत ना, कोणाचा मैत झाला तरी हजर, कोणाची पाची असली तरी हजर, कोणाचा लग्न असला तरी हजर.
ते आलं ते काड्या करायसाठी आले, ते तशासाठी नाही आले.
हे पुढारी, हे आमदार कामदार काय येते नाही धावून.
ते काय येते ना आता गरिबांना एवढा अन्याय होते तर डोंगरा अंगार राहत्यात
हा आणि मतदान आला काय हा
हो, पण आता इथं सगळे हजर होती सगळी नेते. आता त्या दिवशी घटना घडली तेव्हा पोलीस स्टेशन समोर.
तवा होते तवा
ते असतील तेवढ्या पुरतं.
अहो ते आमदार आहे त्यांच्यासाठी ते हजर होणारच.
तेवढा पुरता आला निघून गेले
समजा दुसरा जर गरीबाचं काय आता देवराम लांडेचा जर कार्यक्रम, लांडे साहेबांचा कार्यक्रम नसताना एक सुद्धा नेता उभा राहिला नसता.
बरं नाही येते.
आज इथं घटना झाली म्हणून त्यांनी अडकवला.
आज लांडे साहेबांचा हे आहे त्याच्यामुळे त्यांनी काडी करायसाठी हे उभं राहिले, तर दुसरं काही नाही.
आणि अशी रस्त्यानं अशी किती गाड्याने उडी त्यात किती घटना
हा,
हा तवा का
होत्या, त्याली काय
तवा
नाही राहते उभं?
अशीच अडकायत्यात काय?
तवा का नाही होती, तवा गरिबांना अन्याय होते तवा
तवा का नाही पुढारी नेते उभं का
का
कुठं राहतात पुढारी?
नाही राहत?
गाड्यांच्या माग पळत जाती नाही जात्यात कोणी,
तुम्ही कधी तुम्ही मीडियावाल्यात कधी पुढारी तुम्ही पाहिलेत का असं उभं राहिलेलं त्याच्या मा समजा आज इथं ऍक्सिडेंट झाला, कोणता पुढारी तिथं धावून आलाय का
हा,
कोणीच नाही.
लांडे साहेबांशिवाय?
पण ते देवराम लांडेचे विरोधक म्हणतात का देवराम लांडे फक्त फोटोत कॅमेरा द्यायसाठी असं स्टंट करतात पुढे.
अहो मग आम्हाला पैसा घेऊन काय, आम्हाला लांडे साहेब
नाही, ही चुकीची बातमी आहे,
चुकीचं आहे सगळा,
जर पैसा देत असलं तर आम्हाला कामाला जायची गरज आहे का?
ही चुकीची बातमी आहे.
ते
तसं जर
सगळं सांगत असतील तर.
आम्हाला कामाला बनकर फाटाला बाया.
ऐका, तसं जर म्हणाय गेला पुणे जिल्ह्यामध्ये आहे ना एक एकमेव म्हणला तर ह्योच माणूस आहे. एक सुद्धा पुढारी येत नाही आमच्या माग.
आमच्या माग उभा राहणार आणि क- साथ देणार.
उद्या बारीक पोरावर अन्याय झाला तर तो माग धावून येतोय, तो वाघच आहे. हा हे काड्या करणार का पळत होतो? समोर या ना, गरिबांना अन्याय होत त्याच्यावर साथ द्या ना. हा मदत करा ना, का मदत करते नाही?
का नाही देते ते, का सांगती नाही, का बोलती नाही?
हा काल आम्हाला त्या दिवशी वेळ आली बारा वाजता, तो रात्रीच धावून आला.
हा?
हे कुठे गेला होता पुढारी?
पुढारी काय येते नाही तेव्हा.
काय येते नाही या समोर म्हणा लागायला.
एखादी केस जर समजा डिलेवरीची कुठल्या दवाखान्यात न्यायची असली, कुठं घेतली नाही, नुसता फोनवर बोलला तरी ते तिथं हजर असतात. मग हे काड्या करा समजा पुढारी आडारी हे आमदार कामदार मतदान इलेक्शन आला का फक्त आता आमच्या गावातच या म्हणा, तुम्ही गाड्याच घेऊन या, नाही तुमच्या गाड्या पडल्या आम्ही आता आम्हाला मग नाव दुसरा नाही ठेवायचा.
हा या मत घेऊनच या म्हणा तुम्ही आता.
तुम्हाला सांगू का, माझी नणंद देवळ्यात दिले आणि ती आजारी होती, ती मी वाश हे स- इथं दवाखान्यामध्ये नेली होती सरकारी, आणि तिथे काय सांगितलं मला चार वाजेपर्यंत केस पेपर फाडल्याशिवाय मी ते त्यांनी आत घेणार नाही.
हा,
आम्ही बारा नंतर गेलो होतो तर नाही लांडे साहेबांनी मी फोन केला, लगेच लांडे साहेब तिथे हजर झाले, लगेच तिची ट्रीटमेंट चालू झाली. लांडे साहेबांनी त्यावेळेस तिथं सांगितल्याबद्दल झालं, ते माझं कशासाठी केलं त्यांनी, मा-, आपला माणूस आहे म्हणून ते उभं राहिलं, तेव्हा खर्च आम्ही केला, तिला रक्त बाहेरून आणलं सगळं, हे काय करायला खर्च आम्ही कर, पण त्यांनी तिथं सांगितलं ऍडमिट करून घेतली, ते तिथं उपस्थित झालं. दुसरं साहेब का नाही येती? आणि त्या दिवशी ऍक्सिडेंट झालं, ते दुसरं नेता आले आणि एरी दिसाला असं ऍक्सिडेंट किती जणांचं होतं, तिथं का नाही मोठे नेता येती?
नाही इथं ऍक्सिडेंट झाला त्या गा-, ह्या गावाची नाव घेतात, त्या गावाची नाव घेतात तिथं.
असंच एवढं आम्हाला म्हणायचंय. अहो रोजचा होता तसं म्हणलं तर ऍक्सिडेंट का एकच दिवस होत आहे का?
हा, ऐका
काल झालं आम्हाला असं नाही वाटत.
फक्त देवराम लांडेंना अडकवायचं म्हणून सगळे जमले असं म्हणायचं तुम्हाला?
हा हो, असंच म्हणायचंय.
हा त्या मुदाम अडकावलाय त्यांना. ही मुदाम शाळा केलं त्यांनी ना अडकावलाय. ज्यांना अडकावायचं त्यांनी समोर यावा आणि बोलावा त्यांना.
त्यांचा काहीच गुन्हा नाही.
अमोल लांडे म्हणजे देवराम लांडेचा मुलगा आहे, तो आता फरार आहे, काय सांगा?
फराळ नाही, नाही फराळ नाही, ही
फरार नाही,
असेल तो खोलीवर
चुकीची बातमी. कोण म्हण
ते पण ते आरोपी केलेले आहे त्यांना पण.
ते कसं फरार होतील? त्याने काय गुन्हा केलाय फरार व्हायला?
नाही, त्यांनी काय गुन्हा केलाय? कोणा समोर
त्याने का
फरार व्हायला
केलाय त्यांना? कोणा पकडला त्यांनी?
अडकावायचा?
तर दाखवून द्या ना तुम्ही. हा ते प-, फराळ हे बोलणार आहेत ना, त्यांना म्हणा समोर या ना, त्यांच्या समोर इथं बोला, तिथं या इथं कोर्टात बोला म्हणा का तू फराळ आहे म्हणून.
पण आता हे सगळं झालं, तुम्ही आता देवराम लांडेची बाजू मांडताय, परंतु ज्याचा मृत्यू झालाय त्याचं बी कुटुंब आहे ना.
हो, आम्ही
हाय ना, आम्ही,
त्यांना सहकार्य
त्याला पण साथ आहे ना
आम्ही स-, साथ
करणारच आहेत ना.
आमची,
त्यांनी पण
देणार ना त्यांना, आम्ही नाही
त्यांना
आम्ही आम्ही साथ
म्हणते ना.
पण आहे.
देणारच आहेत ना त्यांना.
त्यांचा मी त्यांचा मुलगा वारला तो तरी
त्यांचा काय ना आमचा काय,
हो, आमचाच आहे.
आमचाच आहे. आम्ही कुठं तशी म्हणतो?
हा आम्ही म्हणते नाही,
आम्ही कुठं तसं म्हणतो का बा
मग
त्याचा जीवन तसं आमचा
ते- त्यांचा मुलगा वारला मग काय आम्ही
तो
जीवन आहे ना.
असं म्हणत नाही.
बिचाराचा जीव गेला त्याला तो सुद्धा आम्ही आहेत ना, करणार आहेत ना, देणार आहेत ना आम्ही.
त्याला पण आम्ही सहकार्य करणारच
त्याच्या माग सुद्धा आम्ही आहे.
आहेत.
आता आम्ही कुठं त्यांना म्हणतो का ती वाईट आहेत म्हणून, असं नाही ना म्हणते.
हा, आज त्यांना दुःख झालं, उद्या आपल्याला पण दुःख होणारच आहे
आज त्यांचा काय मग
मग ही प्रत्येका वेळी असतेच ना का, या कोच
ना.
अहो त्याच्या माग आम्ही स्वतः आहेत आहे, पण लांडे साहेबांना सांगणार ना आम्ही, त्याचे आई वडील आहेत तोपर्यंत त्यांनी त्यांचा
येते का?
त्याला सांभाळावा द्यावा.
साथ द्यावा, कधी पण असं ह्या करावा, हे आम्ही त्यांना सांगतोय. म्हणजे आमची कळकळच आहे ही का त्यांना मरेपर्यंत साथ द्यावा. अमोल लांडे यांनी तिच्या त्याच्या बहिणीला त्याने बहिणीप्रमाणे मानावं शेवटपर्यंत. तिचा माणूस काय हाय कधी ना कधी मरणारच आहे ना, का मेल्याशिवाय तर माणूस राहत नाही.
तिने पण त्यांना म्हणावं.
हाय तोपर्यंत त्याच्या आई वडिलांना साथ द्यावा, त्याच्या बहिणीला साथ द्यायचे.
तो बिचारा आज गेला, त्याच्या माग आपल्याला पण जायचे ना, आपण का जगाय आलोय का मग?
हा.